श्री स्वामी समर्थ. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला देवशयनी एकादशी म्हणून ओळखले जाते. तसेच काही ठिकाणी पद्मनाभा या नावाने संबोधली जाते. महाराष्ट्रात आषाढी एकादशीचे विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी विठ्ठलाची ओढ लागलेले वारकरी पंढरपुरात विठू माऊलीचे दर्शन घेण्यासाठी जातात. राज्यातील विविध भागातून लाखो वारकरी पायी पंढरपूरला जातात. तसेच अनेक संतांच्या पालख्या विविध ठिकाणाहून येत असतात. राज्यभरातील संतांच्या पालख्या नियोजित वेळेत ठिकठिकाणाहून निघून आषाढी एकादशीला पंढरपुरात पोहोचतात. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभावा या अभंगाची प्रचिती प्रत्येक वारकरी आणि विठ्ठल भक्त घेत नित्यनेमाने घेत असतो. पंढरीचा विठ्ठल हा वारकऱ्याचा श्वासच आहे. त्याच्या नामाविना त्याचे कोणतेही कर्म होत नसते. अशा भगवत असलेल्या वारकऱ्यांना महासंगम पंढरपूर यात्रेच्या म्हणजेच वारीच्या निमित्ताने होत असतो. आणि आषाढी वारीमध्ये मानाच्या आठ पालख्यांचा समावेश असतो. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे माऊलींची पालखी. तर संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचे वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. तर त्या संदर्भात आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. सर्वात महत्त्वाचा म्हणजे रिंगण सोहळा कधी आहे, माऊलींच्या पालखीचे मुक्काम कोठे कोठे आहे, तर ती संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा आणि विठ्ठल विठ्ठल अशी कमेंट देखील करा. तर व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. तर मंदिर समितीकडून आषाढी यात्रेसाठी परंपरेनुसार पंढरपूर येथील माऊली मठामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचे बैठक संपन्न झाली आहे. त्यामध्ये घेण्यात आलेल्या निर्णयानुसार संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे यंदाचे जे प्रस्तावन आहे ते एकोणतीस जूनला होणार आहे आणि यावर्षी सतरा जुलैला आषाढी एकादशी आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या आषाढी वारी पालखीचे वेळापत्रकही जाहीर झालेले आहे. ते आता पुढील प्रमाणे आहे. तर ज्येष्ठ वैद्य अष्टमीला एकोणतीस जून शनिवारी सायंकाळी चार वाजता माहुलींची पालखी पंढरपूर येथे रवाना होणार आहे. चार वाजता माहुलींचे पालखीचे प्रस्तावन पंढरपूर येथे होणार आहे. तर पहिला मुक्काम आळंदी येथे दर्शन मंडप येथे इमारत गांधीवाडा येथे असेल. म्हणजे पहिला मुक्काम हा आळंदी येथेच असणार आहे. त्यानंतर तीस जूनला पालखी सोहळा सकाळी पुणे मुक्कामाकडे मार्गस्थ होईल. तीस जून आणि एक जुलैला पालखी सोहळ्याचा मुक्काम पुण्यामध्ये असणार आहे, अशी माहिती श्री संत ज्ञानेश्वर महाराज कमिटी आळंदी देवस्थानाकडून देण्यात आलेली आहे. त्या बैठकीमध्ये देवस्थानानी माहितीनुसार पुणे येथे दोन दिवसाचा मुक्कामानंतर पालखी सोहळा दोन जुलैला सकाळी सासवड मुक्कामाकडे मार्गस्थ होणार आहे. त्यानंतर दोन जुलै आणि तीन जुलै असे दोन दिवस पालखी सोहळा सासवडमध्ये मुक्कामी असेल. त्यानंतर चार जुलैला पालखी सोहळ्याचा मुक्काम हा चार जुलैला जेजुरी आणि दरवर्षीप्रमाणे जेजुरी येथे भंडाऱ्याची उधळण करून माऊलींच्या पालखीचे मोठ्या उत्साहाने स्वागत केले जाते आणि यावर्षी चार जुलैला जेजुरी येथे मुक्काम असणार आहे. जेजुरी येथे मुक्काम झाल्यानंतर पाच जुलैला वाल्या येथे मुक्काम असणार आहे. सहा आणि सात जुलैला लोणंद येथे माऊलींचा मुक्काम असणार आहे. त्यानंतर पुढे आठ जुलैला पालखी तरडगाव येथे मुक्कामी असणार आहे. नऊ जुलैला फलटण येथे असणार आहे. नऊ जुलैला फलटण येथील मुक्काम संपल्यानंतर दहा जुलैला बरड आणि अकरा जुलैला नातेपुते येथे माऊलींची पालखी असणार आहे. अकरा जुलैनंतर माऊलींच्या पालखीचा मुक्काम माळशिरस येथे पालखी मुक्काम असणार आहे. त्यानंतर तेरा जुलैला वेळापूर येथे असणार आहे. वेळापूरचा मुक्काम झाल्यानंतर चौदा जुलैला भंडी शेगाव येथे असणार आहे आणि चौदा जुलैला भंडी शेगाव येथेच माऊलींची पालखी मुक्कामाला असणार आहे. आणि माऊलींच्या पालखीचा शेवटचा टप्पा म्हणजे पंधरा जुलैला वाखरी येथे असणार आहे. त्यानंतर आषाढी शुद्ध दशमीला सोळा जुलैला पालखी सोहळा पंढरपूरमध्ये पोहोचणार आहे. तर यावर्षी पालखी सोहळा हा सोळा जुलैला पंढरपूरमध्ये मुक्कामी पोहोचणार आहे. आणि आपल्याला सर्वांना माहीतच आहे की सतरा जुलैला आषाढी एकादशी आहे. तर सतरा जुलैला आषाढी एकादशी आहे आणि सतरा जुलैला आषाढी एकादशी आहे, तर पालखी सोहळा हा वीस तारखेपर्यंत पंढरपूरमध्येच राहणार आहे. त्यानंतर एकवीस जुलैला माऊलींच्या पालखीचा परतीचा दिवस सुरू होऊन आळंदी येथे मुक्काम होणार आहे. तर आपण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की रिंगण सोहळा याच्या देखील तारखा कोणत्या आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. तर माऊलींच्या परतीचा प्रवास हा एकोणतीस जुलैला आहे आणि आषाढी एकादशी ही सतरा जुलैला आहे. आता रिंगण सोहळ्याबद्दल माहिती थोडक्यात घेऊया. तर आठ जुलैला चांदोबाचा लिंब येथे पहिले उभे रिंगण होणार आहे. त्यानंतर बारा जुलैला पहिले गोल रिंगण पुरंदर वडे येथे होणार आहे. त्यानंतर तेरा जुलैला कुडूस फाटा येथे दुसरे गोल रिंगण होणार आहे. त्यानंतर चौदा जुलैला ठाकूर बुवाची समाधी येथे तिसरे गोल रिंगण होणार आहे. तसेच पंधरा जुलैला बाजीराव विहीर येथे दुसरे उभे रिंगण आणि चौथे गोल रिंगण होणार आहे आणि सोळा जुलैला पादुकांजवळ तिसरे उभे रिंगण होणार आहे. तर अशा प्रकारे या वर्षीचे पालखी सोहळ्याचे वेळापत्रक जाहीर झालेले आहे. तर असे भरपूर वारकरी असतात की ज्यांना वारीमध्ये सहभागी व्हायचे असते, परंतु परंतु काही कारणास्तव त्यांना वार वारीमध्ये सहभागी होता येत नाही. काही आर्थिक अडचणी असतात, समस्या असतात, त्यामुळे त्यांना ते शक्य होत नाही. परंतु ज्यांची इच्छा आहे तर त्यांच्यासाठी हे सर्व जे काय आपण माहिती आता सांगितलेले आहे, तर या वे वेळापत्रकानुसार माऊलींच्या आणि वारीमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचं हे वेळापत्रक आहे. तर अवश्य तुम्ही वारीमध्ये सहभागी व्हा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.